AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
शहापूर तालुक्यातील शिरोळ परिमंडळ हद्दीत एका प्रौढ नर बिबट्याचा मृतदेह रस्त्यालगत आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अंदाजे पहाटे 3 ते 4च्या सुमारास अज्ञात वाहनाच्या धडकेने या बिबट्याचा जागीच मृत्यू झाला असावा अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. रात्री गस्त घालणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याला बिबट्याचा मृतदेह आढळून आला. त्यांनी याबाबत तात्काळ वन विभागाला माहिती दिली. त्यानुसार शिरोळ परिमंडळाचे वनपाल अंकुश तारमाळे आणि त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला व मृत बिबट्याला खर्डी येथील वनपरिक्षेत्र कार्यालयात हलवले. सुमारे 2 ते 2.5 वर्ष वयाच्या या बिबट्याचे शवविच्छेदन करण्यासाठी दुपारी 2च्या सुमारास पंचायत समिती शहापूर येथील पशुवैद्यकीय अधिकारी खर्डी येथे दाखल झाले. यावेळी खर्डी वनपरिक्षेत्र अधिकारी लक्ष्मण चिखले तसेच वनपाल अंकुश तारमळे उपस्थित होते. शवविच्छेदनानंतर वनविभागाच्या नियमानुसार बिबट्याचे दहन करण्यात आले. ही संपूर्ण कारवाई उपवनसंरक्षक दीपेश मल्होत्रा यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या घटनेमुळे वन्यजीवांच्या सुरक्षेबाबत प्रश्न उपस्थित होत असून संबंधित यंत्रणांनी तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.